आणि सातत्याने प्रयत्न करून देखील जिल्हा भारतीय पक्ष भारतीय जनता पार्टीकडनं समन्वय संपला केला नाही वारंवार प्रत्येक नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न आणि त्या ठिकाणी अमोल दादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी दोन वेळा आमंत्रित केलं आमची चांगली चर्चा झाली कामकाजासाठी सहभाग घेऊ आणि त्यामध्येच आज देशमुखांनी हा निर्णय गेले अनेक वर्ष खेळ तालुक्यामध्ये एका विचार विशिष्ट विचारधारेनं काम करण्याची लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते परंतु लोकांच्या समोरची मांधणी आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये फार अंतर आहे ...vazif meslekten de zorlanamadık. Ve... ...buna buna dağılır yavrularız. Seni hangi evde geçtiler... ...kızlar sorduk, onlar da çaldı, biz de Hiçbir şey... ...düşündüğünüz... falan सोळा तारखेला असे काय सरकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत ज्यांचं नाव दैनंदिंग मोहिते यातच मला दिसून गेले पक्षामध्ये अधिकून देण्याचा कार्यक्रम चर्चा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव चौकाशी よく知、ま、ってもらってもらってもらってもらってんらってもらってもらっもらってもらってもらってもらってもらってもらってもらってもらってもらってもらってもらっててもらってもら भाजपचे अध्यक्ष होते त्यामुळे संघटने जरी कामं केली अनेक वर्ष कामं केली ते या निष्कर्षामध्ये घेत आहेत सगळ्या अर्थाने लोकांच्या बांधीची ठेवायची असेल तर पक्ष बंधन अत्यंत नाही आणि त्या भावने हे सगळे सहकारी या संघटनेमध्ये अनेक वर्ष काम करतात

कशाची अपेक्षा न करता पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जन्मांच्यामध्ये त्याचा असलेले स्थान लक्षात घेऊन पक्ष विचार करत असत पण याचा अर्थ त्याला काहीतरी होत होती अशी स्थिती कुठेही नाही आता जे देशमुखातील त्याने कशाची अपेक्षा केली नाही त्यांनी अपेक्षा एकच केली एकंदरीत काम करायचं असे काम काम करायच्यामध्ये माझ्या सहभाग देण्याची माझी इच्छा आहे ते सगळं करून घ्या असं कोल्हापूरचे शिवसेनेचे संजय मंडल यांनी टीका केली की ते दत्तक आहेत खरे वारज नाही किंवा खरे महाराज असं व्हायची नाही पण त्याच्यात आहे का हा काही म्हणजे आणि राजघराण्यामध्ये दत्तक काही गोष्ट नवीन नाही अनेक आणि दत्तकून नंतर तो त्या घराचा घराण्याचा कुटुंबाचा प्रतिनिधी होतो आज ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उल्लेख केला गेला त्याचा अर्थ किती खालच्या विरोध जात आहेत हे ते

आणि सावधी रोज शाहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श स्वतःसमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज शाहू महाराजांचे कधी करत आहेत आणि त्याच्यामध्ये कोणा विषय नव्हे तर बाहेर लोकांच्या मनामध्ये कसं येतात आणि अशा व्यक्तिमत्वाच्या संबंधी या प्रकारे उदय करायचा याचा अर्थ या हे करतो साहेब सातत्यानं जुने सहकारी जे आहेत ते भाजप जाण्याचा दाखला देत आहेत अजित पवार गटाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत चौकुल पटेल ते असं म्हणतात की भाजप जाताना पन्नास टक्के सहमती जे आहे ती शरद पवार साहेबांची होती त्याच्यामध्ये किती तथ्य वाटत राहिले एकोणीशे ते नुसतं त्या 2008 मध्ये असते ते काही वस्तुस्थिती की त्यांनी एक दाखला दिला 1996 साली देवी तुम्हाला ऑफर दिलेली होती तुम्ही पंतप्रधान झाला असता मात्र तेव्हाही तुम्ही कच खाल्ले आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजप सोबत जात होता तेव्हा तुमचा कंसेंट होता पण तुम्ही عينवेळी पुन्हा माघार घेतली आणि गोविंदेश साहेब की सगळेच हासिल बनतात तुम्ही ते जेवसं जायला होत तुम्ही गेले का नाही आणि दुसरी गोष्ट सत्ता की देवेगावांचा जो विषय होता त्याचा भाजप नसा तो काँग्रेस आणि काँग्रेसचा पाठिंबा देणारे लोकसभाचे जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती रोजगारी एक त्या बैठकीमध्ये वाद घ्यावं हे मतांनी सुचवलेलं होतं परंतु त्याच्यात वळवटाची स्थिती नव्हती आणि वळवट असताना सत्तेचा स्वीकार करणं योग्य आहे असं असे वाचलं नाही त्यावेळेस नवऱ्यानं मी करता येत असंच मोदींनी न्यूज वीकला अमेरिकन मॅग्झिनला मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते, ते बोलले सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे ते सीमारेषेवरून ताणलेले आहेत आणि त्याच्यावर लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले चीनवरून जे आरोप होत आहेत चीनने केलेल्या अतिक्रमणावरून किंवा याच्यावर मोदींची ही जी भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का आणि तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो त्या पदाची तितकोच प्रतिष्ठा ठे होतात यासंबंधीची कथा ही माझ्यासारख्याच्या मनामध्ये होती आता तुम्ही उल्लेख केला चायनीज वॉर्डर किंवा भारताच्या सिनियर चायनीज त्यांचं आक्रमण दोन दिवसापूर्वी त्यांचं सेटंट होतं ते एक लहानसं भेट तुझ्या दक्षिणेकर आणि त्या भेटातच 저우제스 산지 셀레 니셀란지스스타가 이제가 개유는 키언 키노디양 회색세 에크센지우 0 0 0 자로 고나 보내게 되 아니 아무제스 삭게 아니 지엘께 연창세니 에센시트 둘 키카페니 세다니 이코를 산수 셋센제어와 시아즈 시

पाहण्यात आलं राव्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं लोकांना अपील केलं की देशामध्ये एक सुद्धा निरुंदी खर्चा माणूस योग्य याचा अर्थ काय लोकशाहीमध्ये स्वसा खर्च असतो तसा निवडणूक वर्षही असतो लोकांची मदत माझ्याच्या संबंधीचे अधिकार असणार

आज शिवसेना संजय राऊत त्यांनी खुलासा केला ते होती आणि नरेंद्र मोदी याच्यामध्ये काही अंतर नाही आज त्याने भारताने नसाव्याचा चर्चा केलाय आणि त्यासाठी अफवेत

कधी त्यांनी भाजपच्या संबंधी अत्यंत कठोर आणि कथून शब्द वापरले आणि त्याच्यापासून दूर राहण्याची भूमिका बनली कधी पाठींबा दिली कधी आणखी काही केलं काल नक्की काय त्यांनी केलं तेव्हा कदाच होतं ते मला सांगता येणार आहे पण त्यांनी सांगितले दिसते कशाची अपेक्षा न करतात काहीतरी त्यांनी धरून थळून दिसते तो आणखी दोन तीन दिवसात

तुम्हाला काही कळले का तुम्हाला गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये राज ठाकरे काय कळलं का तुम्हाला तर संभ्रमित एकनाथ भाजप मध्ये जात आहेत तुम्ही त्यांना घेतलं होतं त्यांच्या आज साथ दिली होती पण ते आता राष्ट्रवादी करून जात आहेत की सगळ्या म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशा सुरू केल्या त्यांची व्यक्तिगत वापरती जरी असेल नसेल तेवढी सगळी तिच्यासुद्धा प्रचंड बंद त्यांना दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात त्याची पोचतात ही सुद्धा करता येत नाही इतकी चोखाची भूमिका सत्ताधारी त्यांच्याबद्दलची घेतलेली आहे あ,れ手がいあかんちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私分とは自分で、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私

मोदी एरवी निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रात येतात तेव्हा इथून माझं प्रयत्न की त्यांचं नंबर वन टार्गेट किंवा टीका करतात त्यात तुम्ही क्रमांक एकला ला असता मात्र पहिल्यांदा त्यांनी जेव्हा आता चंद्रपूरमध्ये सभा घेतली तेव्हा सुद्धा त्यांनी ते तुमचा उल्लेख टाळलाय टीका थेट काँग्रेसवरती केली त्यांनी अगोदरच्या सभेत बोलले ना असं म्हणत चंद्रभूषण ठाकरे तुम्ही आणि मोहिते पाटील मगाशी तुम्हाला भेटून गेला गेल्यानंतर आमच्याशी बोलताना असं म्हटले की मोहिते पाटील कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे जुने ऋणानुबंध आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून सुद्धा विजयदादा दिसत नाहीये पडद्यामागे काही त्यांच्याशी बोलणं काही नाही असे की विजयदा काही शारीरिक प्रश्न हा विजयदा सहमतीने त्यांच्या सगळ्यांनी त्यांचे सगळे सहकार्य घेण्याच्या मनस्थितीत आहेत उपमुख्यमंत्री अजितदा असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं लेकीला निवडून दिलं यावेळेस सुनेला निवडून द्या आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार अण्णाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळे यंदा सुनेला मतदान पवार आणि <laughs> पवार <laughs> <laughs> आणखी दुसरा मुद्दा महत्वाचा असं म्हटलं की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाही मात्र या निवडणुकीत माझी भावंड पाहायला अजिबात खरं साहेब राजा कृष्णराव माझे निवेदन काढल्याच्या नंतर असत अजित नियोजक असो आमच्या कुटुंबातील बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात भूमिका माणसात आणि लोकांचा सहभाग आणि प्रशिर्वाद मिळेल कसा याची काळजी घेतात असं करून माझ्या कुटुंबातील जे सगळे घटक आहेत शिक्षण या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते ज्याच्यात दादांचे खासगी कारखान्याचे त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले त्याच्यावर चौकशी आहे त्यांचं पलीकडे जाण्याचं कारण होत का सोबत असे काही प्रश्न उपस्थित केलेले होते शिवतारे जी काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजिदा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले विजय शिवतारेंनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केलं असं मला वाट वाटतं त्या सांगित असेल एखाद्या राजकीय पक्षाने तर चुकीच आपल्या राजकीय भाषा घ्यायचे असतात चुकीच नाही महाविकास आघाडीचा वरच्या पातळीवर समन्वय जो आहे तो उत्तम दिसतोय परवा तुमची पत्रकार परिषद सुद्धा जाते

त्यांची एखादी भूमिका आणि अर्ज असेल तर पक्षाचं नेतृत्व त्या नेतृत्वाने ते निर्णय मान्य केले त्याच्या काही पक्षाचा आहे सांगलीत जास्त रोज दिसून विश्वजित कदम आणि विशाल पाटील दोघेही अजूनही काँग्रेसचा एक जुना गट जो आहे तो फार आक्रमक आहे कदाचित असं म्हणतात की शेवटच्या मिनिटाला विशाल पाटलांना काँग्रेसकडून एबी फॉर्म देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत खास करून विश्वजित कदम किंवा तो जो नाराज गट आहे त्यांच्याकडून असं आहे की तो काँग्रेसचा आमंत्रिमत नाही काँग्रेस आणि शिवसेना त्यांनी आमच्याशी काही चर्चा नाही मला मला हे माहिती आहे की जे निर्णय घेते ते निर्णय घेताना संबंधित पक्षाला सुरुवातीला मान्य असो अर्थ नसतो पण मान्यता दिल्यानंतरच घ्यायच गेलं सर थँक्यू Ach a diwes, ach a yewis w e c h s e a d a c h a d i w s ach a d i w s ach i c h a an a n d a c a s a d a na sa d i w s a c a y an n d sa d i s h i s a c a s an a n sa d i s a d a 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 sa d i s a d i ये सगळ्यांना माझ्या आणि माझ्या सरकारच्या आणि माझ्या संघटनांच्या आंतर कलापासून शुभेच्छा त्या ठिकाणी